वापर करू नका. पट्टीच्या पाठीमागं सुट्टी मेकर आणि बैलाचा पाय ठेवा, त्या पद्धतीनं गाड्या सुटला. सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये काटाकीर लढत चालवले. डोळ्याचं पारणं फिटणारी लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. नसीब नसीब की बात है. कोण होतोय दुसऱ्या सेमीत गुलालासाठी पात्र? आड्याल टिप्या आणि सोन्या पडतोय. अतिशय सुंदर आणि सूरजचं निर्वाद वर्चस्व.
या गाड्या सोडणारे बाहेरून या. माग सेमी 3 वळा.
मालकानं रात्री पायरा केलाय जवळजवळ 11:30 वाजता. आज गुलालाला पात्र ठरला. सेमी फायनल 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पालगाडी काय प्रशांत संभाजी देडगे प्रतिष्ठान खडक वासला या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या सूरज ड्रायव्हर मोहोळकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला ओम आवाळे भोलावडे, शंभू भारत फॅन्स क्लब भोलावडे यांचा सोन्या पाला आणि जोडीला टिप्या पाला. सुंदर गाडी आणली. सुरेंद्र गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र. अमोल शेठ जगताप धारपूर यांच्याकडून नितीन ड्रायव्हरला 500चं बक्षीस आहे.